राधानगरी तालुक्यातील खिंडी भरवडे गावच्या हद्दीत शिकारीसाठी गेलेल्या 6 जणांना प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून शिकार केलेले पक्षी, एक एअरगन, मोबाईल, 4 मोटरसायकल्स असा 3,57,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. त्यानंतर त्या 6 जणांवर वन कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. राधानगरी तालुक्यात जंगलांना आगी लावून शिकार करण्याचं प्रमाण वाढलंय. चोरटी शिकार रोखण्याचं वनविभागासमोर आव्हान आहे. सोमवारी रात्री प्रादेशिक वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी खिंडी भरवडे गावच्या हद्दीत गस्त घालत होते. त्यावेळी काही नागरिकांच्या संशयास्पद हालचाली दिसून आल्या. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या संशयास्पद 6 जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून शिकार केलेले पक्षी, एक एअरगन, मोबाईल, 4 मोटरसायकल्स असा 3,57,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. रामचंद्र महादेव पाटील, प्रशांत दादू पाटील, मारुती केरबा जाधव, प्रदीप नारायण पाटील, अमर दिनकर इंगवले आणि शिवाजी बापू लोकरे अशी त्यांची नावं आहेत.